शहरात बंदमुळे घोषित संचारबंदीचे स्वरूप. शहरात ठिकठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त. अफवांवर विश्वास न ठेवण्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी आवाहन केले आहे. येथील सिंधी कॉलनी परिसरात वैयक्तिक वादातून झालेल्या हाणामारीत दुखापत झाली, त्यातील आरोपींना अटक करण्यात आली आहे. तसेच पीडित व्यक्ती उपचार घेत असताना मृत्यू झाला. या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी माहिती दिली व शांततेचे आवाहन केले आहे. उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सिंधी कॉलनी परिसरात झालेल्या हाणामारीत एकाला गंभीर दुखापत झाली. त्यात पीडित असलेल्या व्यक्तीचा उपचार घेत असताना मृत्यू झाल्याने संबंधित आरोपींवर आधीच गुन्हे दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. या संदर्भात शहर पोलीस ठाणे, उपनगर पोलीस ठाणे या ठिकाणी तीन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. त्यातील आरोपींना अटक करण्यात आली आहे. शहरात ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी माहिती दिली व शांततेचे आवाहन केले. या घटनेमुळे शहरातील व्यावसायिकांनी आपली दुकाने बंद ठेवली. त्यामुळे शहराला अघोषित संचारबंदीचे स्वरूप आले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक अशित कांबळे, पोलीस अधीक्षक संजय महाजन, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण कुमार खेडकर यांच्या व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला.